सुशांत, खरं तर हा एक ऐतिहासिक असा क्षण म्हणावा लागेल, कारण 20 वर्षांनंतर raj thackeray हे मातोश्रीकडे रवाना होतानाच आपल्याला कळतंय. तर दुसरीकडे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू हे एकत्र येणं हा एक उजवा मुद्दा ठरू शकतो का?
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर 20 वर्षानंतर जर raj thackeray आज मातोश्रीवर गेले, uddhav thackeray त्यांनी शुभेच्छा दिला, तर अर्थात 20 वर्षानंतर हे दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आपण बघितलं असेल तर वरळी येथे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर एक चर्चा अशी झाली होती की मुंबई महानगरपालिका निवडणूक हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन लढतील आणि त्या दृष्टिकोनातून तयारी देखील सुरू झाली. त्यांच्या नेत्यांच्याकडून तसे संकेत देखील मिळत होते. आता raj thackeray uddhav thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. अर्थातच दोन्ही मनसैनिक असतील किंवा शिवसैनिकांमध्ये ही आनंदाची गोष्ट आहे. त्याचं प्रमुख कारण हेच आहे, अनेकांना वाटत होतं दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. दोन ठाकरे बंधूंची एकत्र भाषणं झाली, ती अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली आणि त्यानंतर राजकारणात ज्या पद्धतीने हालचाली सुरू झाल्यात, मग भाजपच्या बैठका असतील, शिंदेच्या बैठका असतील आणि आगामी मुंबई महानगरपालिका ही सर्व राजकीय पक्षांसाठी महत्वाची आहे. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की मुंबई महानगरपालिका सर्वात मोठी महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेवर गेले अनेक वर्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. मात्र आता राजकारण इतक्या गतीने बदलत चाललेलं आहे, ज्या ठिकाणी भाजप महाराष्ट्रात नंबर 1 पक्ष आहे, भाजपची ताकद महाराष्ट्रात सगळीकडे वाढते, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेचा पक्ष हा दुसऱ्या क्रमांकावर. अशाच जर या दोन्ही पक्षांना रोखायचं असेल तर दोन ठाकरे बंधू एकत्र यावं ही शिवसैनिकांची मागणी आहे ठाकरेंच्या आणि मनसैनिकांची मागणी आहे. त्या दृष्टिकोनातून पावलं पडतायत. वरळीमध्ये देखील uddhav thackeray यांनी जे भाषण केलं होतं, होय आम्ही एकत्र आलो आहोत आणि आम्ही एकत्र राहणार. त्यामुळे आजचा मातोश्रीवर raj thackeray अनेक वर्षानंतर खऱ्या अर्थानं मातोश्रीवर येत आहेत. आपण जर बघितलं असाल तर अनेक 2005 ज्यावेळी raj thackeray शिवसेना सोडून त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, त्यानंतर एकमेकांवर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये फारसा संवाद नव्हता. मात्र मराठीच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने दोन ठाकरे बंधू एकत्र आले, मराठीच्या मुद्द्यावर एका व्यासपीठावर आले आणि आपण त्यावेळी एक फोटो सेशन, ज्यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंचं भाषण संपलं त्यावेळी एक फोटो सेशन झालं, त्यामध्ये संपूर्ण ठाकरे कुटुंब होतं. त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर अमित ठाकरे, आदित्य ठाकरे खऱ्या अर्थाने दोघे व्यासपीठावर समोर आले, हातात हात पकडून त्यांनी फोटो सेशन केलं. त्यानंतर raj thackeray असतील, रश्मी ठाकरे असतील, शर्मिला ठाकरे असतील, uddhav thackeray असतील, संपूर्ण ठाकरे कुटुंब एका फ्रेममध्ये पाहायला मिळालं. आणि आज अर्थातच उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे. तमाम शिवसैनिकांकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मातोश्रीवर खऱ्या अर्थाने वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू आहे. अशाच raj thackeray आज मातोश्रीवर जात आहेत आणि uddhav thackeray म्हणजे आपल्या मोठ्या भावाला जे आहे ते शुभेच्छा देतील.
असं कळत आहे. त्यामुळे अर्थातच आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून ही देखील एक महत्त्वपूर्ण अशी बाब आहे. नोव्हेंबरमध्ये आपण जर बघितलं असेल तर नोव्हेंबर किंवा डिसेंबर नंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकते आणि त्यात अशा पद्धतीने भेटीगाठी, वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं हे अर्थातच मनसैनिक असतील किंवा ठाकरेंचे शिवसैनिक असतील यांच्यासाठी खऱ्या अर्थाने महत्त्वाची बाब म्हटली जाते.
नक्कीच सुशांत, जसं की विजयी मेळाव्यामध्ये ठाकरे बंधूंचा एकत्रित फ्रेममध्ये फोटो झळकला, त्यानंतर आता वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा raj thackeray ज्यावेळेस मातोश्रीमध्ये पोहोचतील त्यानंतर उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील, पुन्हा असा एखादा फोटो काढला जाईल आणि तो फोटो सुद्धा नंतर सोशल मीडियावर व्हायरल होईल, त्यानंतर पुन्हा एकदा अशी वातावरण निर्मिती होऊ शकते.
अगदी खरं आहे. मी उदाहरण देतो, ज्यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंचं मराठीच्या मुद्द्यावर भाषण होतं, अर्थात त्यांची जी दोघांची एंट्री ज्यावेळी दाखवण्यात आली त्यावेळी तिथे उपस्थित अनेक मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील आणि तिथे जे मराठी जी जनता आली होती भाषण ऐकायला त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि अर्थातच त्यानंतर भाषण झाल्यानंतर भाषणात आपण जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंकडून वारंवार हेच सांगण्यात आलं होतं की आम्ही आता एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. अर्थात raj ठाकरेंनी त्यावेळी भाषणात अशा पद्धतीने कोणतं वक्तव्य केलं नाही, मात्र उद्धव ठाकरेंकडून एक कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद दिसला की आगामी मुंबई महानगरपालिका ह्या मनसे आणि ठाकरेंची शिवसेना हे एकत्र लढतील असा अंदाज तेव्हापासून व्यक्त केला जातोय. आणि आज raj thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकदा raj thackeray जर आज मातोश्रीवर आले तर पुन्हा एकदा दोन ठाकरे बंधू एकाच फ्रेममध्ये दिसतील आणि तेही मातोश्रीवर. बाळासाहेब ठाकरेंची अनेक वर्ष इच्छा होती, ज्यावेळी raj thackeray शिवसेना सोडून गेले त्यानंतर बाळासाहेबांची देखील इच्छा होती की हे दोन ठाकरे बंधू एकत्र यावे, मात्र आता अर्थातच इतक्या वर्षानंतर 20 वर्षानंतर.
सुशांत, मी आपल्याला थोडंसं थांबवते, आपण असेच जोडलेले राहा. मातोश्रीवर आपले प्रतिनिधी पद्मेश पवार त्या ठिकाणी आहेत. पद्मेश, खरं तर raj thackeray आता मातोश्रीवर काही वेळामध्ये दाखल होतील, त्यांच्यासह आणखी कोणकोणते नेते हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत, कसं वातावरण आहे मातोश्रीवर?
नक्कीच सकाळपासून अनेक जे कार्यकर्ते आहेत ते स्वतः मातोश्रीवरती आलेत. स्वतः uddhav thackeray देखील आता इथे सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा आहेत ते स्वीकारत आहेत. थोड्याच वेळात मनसे प्रमुख raj thackeray देखील आता इथे येणार आहेत. त्याच अनुषंगाने आता इथे सिक्युरिटी जी आहे ती आता वाढवण्यात आलेली आहे. अनेक जे पोलीस आहेत ते कार्यकर्त्यांना काही बाजूला करत आहेत. uddhav thackeray स्वतः आतमध्ये मातोश्रीमध्ये गेले तर थोड्याच वेळात raj thackeray देखील आता त्यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. आपण जर पाहिलं येणाऱ्या ज्या महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत त्याच्या अनुषंगाने ही भेट खूप महत्त्वाची असणार आहे, कारण जो मेळावा झाला त्यामध्ये देखील उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं सोबत आलोय सोबत राहण्यासाठी. त्यामुळे आता ही जी भेट आहे ती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण ज्या निवडणुका असतील त्यामुळे दोघांची युती होते का हे पाहायला खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण अनेक वर्षानंतर स्वतः raj thackeray मातोश्रीवर येत आहेत. आपण जर पाहिलं मागच्या वेळी उद्धव ठाकरेंना बरं नव्हतं त्यासाठी ते मातोश्रीवर आले होते आणि नंतर अनेक वर्षानंतर आता स्वतः raj thackeray इथे मातोश्रीवर येत आहेत. थोड्याच वेळात 10 ते 5 मिनिटात स्वतः raj thackeray आता इथे मातोश्रीवर येतील.
नक्कीच पद्मेश, यापुढील सुद्धा अपडेट आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू. तर raj thackeray हे मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. काही वेळामध्ये ते मातोश्रीवर पोहोचतील सुद्धा. यासह raj thackeray हे वांद्र्यातील कलानगरमध्ये पोहोचलेले आहेत. या घडीची सध्याची मोठी अपडेट, raj thackeray हे वांद्र्यामधील कलानगरमध्ये पोहोचलेले आहेत. मातोश्रीवर जाऊन ते uddhav thackeray यांची भेट घेणार आहेत. तसंच उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतील. मातोश्री परिसरामध्ये raj thackeray हे पोहोचलेले आहेत. या घडीची सर्वात मोठी अशी अपडेट, raj thackeray मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. तसंच ते मातोश्री परिसरामध्ये सुद्धा पोहोचलेले आहेत. आज uddhav thackeray यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानंच ही सर्वात मोठी अशी घडामोड आहे. प्रतिनिधी पद्मेश पवार यांच्याकडे आपण पुन्हा जाऊया. पद्मेश, या संदर्भात आत्ताची काय अपडेट? तर आज uddhav thackeray यांचा वाढदिवस असल्यामुळे मातोश्रीवर शिवसैनिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. uddhav thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी शिवसैनिकांनी गर्दी केल्याचं दिसतंय. प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडे आपण पुन्हा जाऊयात. सुशांत, सगळीकडे आज एक वाढदिवसानिमित्तानं हे सगळं वातावरण बघायला मिळतंय. तर दोन्हीकडे दुसरीकडे बघितलं तर ठाकरे बंधू हे पुन्हा एकत्रित येणार आहेत. वाढदिवसानिमित्तानं raj thackeray हे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देतील.
आपण जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मातोश्रीवर शुभेच्छा देण्यासाठी येतात. अर्थात आजचा वाढदिवस हा महत्त्वाचा.
सुशांत, मी आपल्याला थोडंसं थांबवते, आपण असेच जोडलेले राहा. ठाकरे बंधू यांचे मामा चंदू मामा वैद्य आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण जर आता बघितलं तर ही सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल. 20 वर्षांनंतर raj thackeray हे मातोश्रीकडे जात आहेत आणि ते उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील.
हॅलो.
माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा हा, बोला ना.
20 वर्षांनंतर ही मोठी घडामोड पाहायला मिळतेय.
हो, ही एक चांगली घटना आहे.
raj thackeray हे उद्धव ठाकरेंना वाढदिवसानिमित्तानं.
ही एक चांगली घटना आहे. हा एक शुभ दिवस आहे आणि याच्या पुढे सुद्धा वर्षानुवर्ष अशी त्यांची मनमिलन हो आणि उद्धवला शतायुष्य हो आणि राज आणि उद्धव यांची जोडी या महाराष्ट्राच्या हितासाठी कायम राहो आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनतेचं भलं हो, ही तुळजाभवानी प्रार्थना.
नक्कीच मामा म्हणून आपण ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी बरेच प्रयत्न केलेले आहेत. आता दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येत आहेत, आपल्याला कसं वाटतंय?
नाही, चांगलं वाटतंय ना, चांगली घटना आहे. मी सांगितलं ना, देर आहे अंधेर नाही आहे. आणि आज शुभ दिवस आहे. आजच्या दिवसापासून त्यांची जे प्रेम आणि युती आहे त्याला आणखी बळकटी येईल अशी माझी मनोमन कामना.
धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.